नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेटपाशी नवीन माल उपलब्ध झालेला होता, तर शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे आता. तर शेट किती बैल किती बैल उतरले होते रात्री?
रात्री बैल उतरले होते आपले तीस बैल, दोन आयशर उतरल्या होत्या.
जे दोन आयशर उतरले होते. तर शेट एक आयशरमध्ये किती बैल होते?
हा, एका आयशरमध्ये पंधरा बसते.
एक आयशरमध्ये पंधरा बैल बसले,
हा, दोन मैशामध्ये तीस बैल.
तीस बैल उतरले होते. तर त्याच्यातून किती विक्री आणि किती बाकी आता?
हा, तीस बैलातून आपले काय बैल विकले, दहा विकले आज, वीस बैल राहिले आज.
हां, वीस बैल बाकी आहे.
हा,
तर ते बाकीचे बै जे उरलेले बैल आहे याच्याबद्दल शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती दात आहे?
दोन्ही दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे, कामाला सगळ्या कामाला चालते.
गाडीला आणि वगैरे चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
यांची पंच्याण्णव हजार रुपये सांगायचे आहे, नव्वदला देऊन टाकू.
पंच्याण्णव हजार सांगायचं आहे, नव्वदला देऊन टाकतो. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
व्यवहारमध्ये अजून पाच सहा पाच सहा हजार इकडे तिकडे कमी जास्त करून घेऊ.
व्यवहारमध्ये अजून कमी जास्त होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी चांगली जोडी आहे. ती कोणती जातची शेती?
हळीचे देवणी जात, ये हळी लाल कंधार.
अडीचशे आहे लाल कंधारमधली. तर आता आपण दुसरी जोडी पाहूया. ही तिसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती दात आहे?
हे दोन्ही चार चार दात.
दोन्ही चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडीला वखराला चालू आहे, टोटल कामाला चालू आहे ते.
टोटल कामाला चालू आहे.
हा, यांची एक पाच सांगायचे, एक लाखला देऊन टाकू.
आणि शेट काय किंमत ठेवली यांची आपण? एक लाखला ही जोडी भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर शेट काही आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ, पाच दहा हजार इकडे तिकडं.
पाच दहा हजार इकडे तिकडे होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी चांगली जोडी आहे. दाखवून द्या पुढं. तर धन्यवाद मित्रांनो. हे तीस चौथी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती दात आहे?
हे चार चार दात आहे.
दोन्ही पण चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे. तर शेट काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची एक पाच सांगायचे, नव्वद हजारला देणं आहे.
नव्वद हजारला देणार आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
हा, पाच हजार कमी न देऊन टाकू.
पाच हजार रुपये आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी होणार आहे. आणि यांच्यापाशी सट्ट्या बट्ट्याचं पण काम होतं, तुम्ही तुमचे ते
समोर गिरायक आलं तर आपण वापस पाठवतच नाही, देऊनच टाकतो, कमी जास्त करून घेतो व्यवहार.
घेऊन टाकतात ते. हा, आणि ते आज एक जोडी आज एक युट्यूबवरून एक जोडी आज त्यांनी विकली.
फक्त गिरायक समोर यायला पाहिजे. युट्यूबवरच एक जोडी विकली सट्ट्या बट्ट्यावर, व्हॉट्सअपवरच फोटो टाकले, व्हॉट्सअपवरच सौदा केला.
हा, तर तुम्ही तर तुम्ही पाहू शकता. दाखवून द्या मागून.
मागून पुढून दाखवून द्या वासरं दोन्ही बी, पहिले टाका लागेल.
हले. मित्रांनो ही पाचवी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत.
पाचवी जोडी आहे,
तर शेट हे किती किती दात आहे?
ही चार चार दात.
दोन्ही पण चार चार दात आहे.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरेला चालू आहे, गॅरंटी सोबत, गॅरंटी देतेच ते.
हा,
आणि शेट काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची पंच्याऐंशी हजार रुपये किंमत,
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त करा.
पाच हजार कमी नाही देऊन टाकू, ऐंशीला देऊन टाकू.
ऐंशी हजारला ही जोडी भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी चांगली जोडी.
कामालाही सगळ्या कामाला चालू आहे, गाडीला वखराला आणायला आहे.
मित्रांनो, शेठ या जोडीबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर किती सहावी जोड आहे का?
हा
हा, ही सहावी जोड आहे. तर शेठ याच्याबद्दल पण आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ हे किती किती दात आहे?
हा दोन दात आहे, हा बिनदात आहे.
एक दोन दात, एक बिन दात आहे. तर शेठ कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि बकराला चालू आहे.
हा,
तर शेठ काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची पंच्याऐंशी हजार रुपये, एक्क्याऐंशीला देऊन टाकू.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे आणि एक्क्याऐंशीला हे भेटणार आहे. आणि सबस्क्रायबांसाठी बी कमी जास्त
व्यवहारमध्ये कमी जास्त इकडे तिकडे करून घेऊ, पाच दहा हजार इकडे तिकडे.
पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे होणार आहे. ते शेती कोणती जातची?
ही हाळीचे देवणी जात बांडे कलर मधून,
ही अडीचीच आहे, देवणी जातमधले आहे. तर तुम्ही पाहू शकता बांडे कलर, खूप चांगली अशी जोडी आहे.
बांडे कलर.
तर धन्यवाद. ही सातवी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ हे किती किती दात आहे?
हे चार चार दात.
दोन्ही चार चार दात आहे.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरे चालू आहे.
हो,
आणि काय किंमत ठेवली याची आपण?
यांचे एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्याऐंशी हजार रुपये किंमत आहे.
हा,
आणि काही सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
करून घेऊ इकडे तिकडे पाच दहा हजारचं इकडे तिकडे करून घेतो.
पाच दहा हजार इकडे तिकडे होऊन जातं,
समोर गिराक आला तर कमी जास्त आपण देऊन टाकतो.
कमी जास्त करून घेते ते.
हा,
तर कोणती जास्ती अडीचशे लाल कंधारमध्ये.
हाळीचे लाल कंधार, लाल कंधार मधून.
तर धन्यवाद. मित्रांनो, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेठ हे किती किती दात आहे?
हे दोन्ही चार चार दात.
दोन्ही चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडीला वखराला चालू आहे, आपण हाणून देऊ, गॅरंटीची वाचतोय.
गॅरंटीचे वासरे गाडीला वकराला चालू आहे. आणि शेठ काय किंमत ठेवली यांची आपण?
हा, पंच्याण्णव हजार रुपये,
पंच्याण्णव हजार रुपये किंमत ठेवेल आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
पंच्याऐंशी हजारला फायनल देणं आहे.
पंच्याऐंशी हजारला आमच्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. मित्रांनो, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेठ हे किती किती जाते?
दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन जाते.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरे चालू आहे.
हा, पंच्याण्णव हजार रुपये.
आणि काय किंमत ठेवली शेठ यांची? पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे.
हा, नव्वद हजारला देऊन टाकू.
आणि काही सबस्क्रायबांसाठी कमी जास्त नव्वद हजारला सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता पाच हजार रुपये ऑफ आहे. तर धन्यवाद.
ठीक.
मित्रांनो, हे शेरे जातची बैल होती यांच्यापाशी, याचा पण व्हिडिओ आम्ही टाकून देऊ राहिलो. तर शेठ हे किती किती जाते?
दोन्ही सात सात दात.
दोन्ही सहा सहा जाते.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वगैरे चालू आहे.
हा, ऐंशी हजार सांगायचे, बहात्तर हजारला देणं आहे.
आणि काय किंमत ठेवली शेठ यांची? बहात्तर हजारला देणार आहे.
हा,
आणि कोणती जातची शेती?
हे शेरे माळवी शेरे,
माळवी शेरे आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूप अशी बांडे कलरमध्ये आहे, खूप अशी चांगली जोडी आहे धोडी कलरमध्ये.
ढवळी कलर.
तुम्ही पाहू शकता, मागून पुढून दाखवून द्या एकदा. पुरा वाटताय मागून
मागून दाखवून द्या, दोन्ही सारखे.
तुम्ही सारखे आहेत.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. छान जोडी आहे.
तर धन्यवाद. मित्रांनो, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. शेठ हे किती किती जाते?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वगैरे चालू आहे.
हा, एक्क्याण्णव हजार रुपये सांगायचे आहे, पंच्याऐंशी हजार रुपयाला देऊन टाकू.
आणि काय किंमत ठेवली शेठ यांची? हां, पंच्याऐंशी हजारला जोडी भेटणार आहे. तर शेठ कोणती जातची?
हे हाळीचे देवणी जात म्हणते यांना, पांडे कलर मध्ये देवणी जात.
ही आडीमधली आहे, अडीचशेच आहे, येऊन जा.
हा,
तर धन्यवाद. मित्रांनो, एक सिंगल बैल बाकी होता, तर याच्याबद्दल पण आपल्याला शेठ इन्फॉर्मेशन देणार आहे.
तर शेठ, हे किती किती दात आहे?
हे दोन दात आहे.
दोन दात आहे.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे आणि सिंगल आहे.
हा
जर तुमच्यापाशी जोडी नसेल तर तुम्ही जोडी घेऊ शकता.
हा
हा, तर पाहू शकता तुम्ही, खूप असं चांगला बैल आहे. गोराच आहे, बैल तर नाही म्हणता येईल त्याला. दोन दात आहे, दोन दात गोरा आहे.
गोरा आहे, दोन दात अजून.
तुमच्यापाशी जोडी नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही खरेदी करू शकता. सट्ट्या बट्ट्यामध्ये पण करू शकता तुम्ही. मागं पुढं खूप असं छान आहे दिसायला. दाखवून द्या मागून पुढून.
मागून दाखवून द्या वासरू.
वासरू दाखवून द्या एकदा वा- मागून. त्याच्यात काय किंमत ठेवली याची आपण?
तिची हे पंचेचाळीस हजार रुपये सांगायचे, एक्केचाळीस हजारला देणं आहे आपल्याला हे.
हां, एक्केचाळीस हजारला दे नाही आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी की कमी जास्त करा.
हो, हजार दोन हजार कमी जास्त करून घेऊ पुन्हा. गिराक समोर आलं तर कर, करून घेऊ व्यवहार.
गिऱ्हाईक समोर आला तर कमी जास्त होणार आहे. आणि हे शेट इथून गाडी पण करून देणार आहे आपल्याला.
हो,
जर तुम्हाला नक्की लागत असेल तर शेटशी कॉन्टॅक्ट करा. शेटचे नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता सध्या शेट पण आपल्याला सांगणार आहे. शेट, तुमचा नंबर सांगून द्या.
सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार
या नंब या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून कॉन्टॅक्ट करून विचारपूस करून बैल खरेदी करू शकता. गॅरंटीचे बैल असतात, तुम्हाला कधी धोका होणार नाही. आमचा पत्ता पण पत्ता पण सांगून द्या आपला शेट.
आपला पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद हे आपला पत्ता आहे.
हे आमचा पत्ता आहे. इथे येऊन तुम्ही खरेदी करू शकता. तर या तुम्ही नक्की या, विजिट करा, खरेदी करा. तर धन्यवाद.